नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीवाल्यांनो, ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी शांत नाही. आकाशात ग्रहांची हालचाल काहीतरी मोठं सूचित करते. काळजी घ्या, या महिन्यात काही संकेत दिसतील जे तुमच्या आयुष्याचा दिशा बदलू शकतात. वेळीच सावध न झालात तर पश्चात्तापाशिवाय पर्याय राहणार नाही. कुंभ राशीचा स्वामी शनी सध्या प्रतिगामी अवस्थेत आहे. त्यामुळे कर्माचे फळ आता वेगाने प्रकट होईल. जे चांगले कर्म केले आहे त्याचे फळ गोड असेल, पण चुकीच्या मार्गावर गेलात तर ऑक्टोबर कठीण ठरेल. पहिला संकेत म्हणजे जुने वाद पुन्हा डोकं वर काढतील. कोणी जुनं प्रकरण काढून तुमचं मन अस्थिर करेल. शांत राहा, वादात उतरू नका, कारण बोललेले शब्द या महिन्यात परत फिरणार नाहीत. पैशाचा गोंधळ निर्माण होईल. कुठेतरी फसवणूक किंवा चुकीचा व्यवहार होऊ शकतो. पैसे कुणाला देताना दोनदा विचार करा. कर्ज देणे टाळा, विशेषतः महिन्याच्या सुरुवातीला. जवळच्या व्यक्तीकडून धोका मिळू शकतो. ज्याच्यावर जास्त विश्वास ठेवला आहे तोच मागून वार करेल. पण लक्षात ठेवा, हा इशारा शनी देतोय. फक्त सावध राहा, प्रतिकार नाही. आरोग्याची काळजी घ्या. रक्तदाब, पोटाचे त्रास, थकवा वाढू शकतो. मानसिक ताण येईल, पण दुर्लक्ष करू नका. साधा व्यायाम, ध्यान आणि सात्विक आहार घ्या. अपूर्ण कामे अचानक पूर्ण होतील. जे काही महिन्यांपासून अडकले आहे ते पूर्ण होईल. हे लक्ष्मीचं कृपादर्शन असेल, पण त्यासाठी संयम आवश्यक आहे. घरात मतभेद निर्माण होऊ शकतात. एखाद्या छोट्या गोष्टीवरून तणाव येईल. घरातील वडीलधाऱ्यांच्या बोलण्याला महत्त्व द्या. शांततेने गोष्टी हाताळा. आध्यात्मिक जागृतीचा काळ आहे. रात्री तीन ते पाच वाजता झोप मोडल्यास हे विश्व तुमच्याशी संवाद साधतंय. त्यावेळी ध्यान करा, मनातील प्रश्नांची उत्तरे मिळतील. ऑक्टोबरमध्ये तुम्हाला स्वतःची ओळख बदलण्याची संधी मिळेल. नवीन संकल्प, नवीन दिशा सुरू होईल. पण यासाठी जुनी ओझी सोडावी लागतील. नकारात्मक विचार, जुने राग सगळं मागे ठेवा. या महिन्यातील ग्रहयोग तुम्हाला शिकवणार आहे संयम. कोणाचं चुकलं तरी माफ करा, कारण शनी ते पाहतोय. घरात काळा तीळ शनीला अर्पण करा. शनिवारी गरिबांना काळं वस्त्र दान करा. याने संकटे दूर होतील. या महिन्यात सूर्य आणि केतू एकत्र येत आहेत, म्हणून भ्रम निर्माण होऊ शकतो. निर्णय घाईत घेऊ नका. कोणताही करार किंवा स्वाक्षरी करताना नीट वाचा, कारण फसवणूक ग्रहयोगात दिसते. पण चांगली गोष्ट म्हणजे गुरु तुमच्या राशीत दृष्ट ठेवतोय, म्हणून संकट आलं तरी देवाचं रक्षण नक्की आहे. लक्ष्मी तुमच्या दारी येईल, पण स्वच्छता ठेवा. घरात धूप, दीप आणि मंत्रोच्चार सुरू ठेवा. शनिवारी ओम शम शनैश्चराय नमहा म्हणा. आईवडिलांचा आशीर्वाद या महिन्यात तुमचा ढाल बनेल. कोणत्याही नात्याची परीक्षा होईल, पण ते टिकेल. स्वतःला सिद्ध करा की तुम्ही बदललेले आहात.
कारण शनी फक्त कर्म बघतो, शब्द नाही. ज्या गोष्टीत तुम्हाला अपयश आलं होतं ती गोष्ट पुन्हा सुरू करा. यावेळेस विश्व तुमच्या बाजूने असेल, पण प्रयत्न थांबवू नका. हा महिना तुम्हाला जखमी करेल पण मजबूतही करेल. विश्वास ठेवा, प्रत्येक अंधारानंतर प्रभात असते. काही दिवस उदास वाटतील, पण ते तात्पुरते आहे. एकटं वाटेल, पण ती परीक्षा आहे. त्या क्षणी फक्त स्वतःवर भरोसा ठेवा, कारण शनी जे घेतो त्याहून जास्त देतो. हा महिना तुमच्या कर्माचा आरशासारखा असेल. तुम्ही जे दिलंय तेच परत मिळेल. कुणाचं मन दुखावलं असेल तर क्षमा मागा. ही क्षमा तुमचं भविष्य उजळवेल. प्रत्येक सकाळी पाण्याने सूर्याला अर्घ्य द्या आणि मनात म्हणा, आजचा दिवस माझ्यासाठी शुभ आहे. तुमच्या शब्दांत ऊर्जा आहे, ती वापरा. ऑक्टोबरमध्ये काही जुने मित्र पुन्हा भेटतील, पण त्यातून शिकण्यासारखं काहीतरी नक्की असेल. प्रत्येक संवादात शहाणपणा ठेवा, कारण या महिन्यात बोललेल्या शब्दांची नोंद विश्वात होते. ज्या व्यक्तीला तुम्ही मदत कराल तो पुढे तुमचं नशीब उघडेल. म्हणून निस्वार्थपणे दान करा, फक्त प्रसिद्धीसाठी नव्हे, भावनेतून करा. रात्री चंद्राकडे पाहून प्रार्थना करा, तो तुमचं मन शांत करेल. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीला दुधाचा नैवेद्य द्या. हे तुमच्या आर्थिक स्थितीत बदल घडवेल. तुमचं मन खूप विचार करतं, पण त्या विचारांना दिशा द्या. एक वही घ्या आणि दररोज तीन गोष्टी लिहा कृतज्ञतेच्या. ही सवय तुमचं नशीब बदलवेल. या महिन्यात नकारात्मक बातम्यांना प्रतिसाद देऊ नका. सोशल मीडियावर वाद टाळा, कारण ते तुमचं मन विचलित करेल. वेळ आली आहे मन शुद्ध करण्याची, शरीर नव्हे. विश्व तुमच्या बाजूने आहे, पण फक्त शुद्ध मन हवंय. तुमचं कर्म तुमचं कवच बनेल आणि प्रार्थना तुमचं अस्त्र बनेल. कुंभ राशीवाल्यांनो, हे संकेत ओळखा, कारण प्रत्येक संकेतामागे एक संदेश लपलेला आहे. तुम्हाला खाली खेचणं नव्हे, पुढे ढकलणं हा हेतू आहे. म्हणून घाबरू नका, फक्त सजग रहा. या महिन्यात स्वतःवर प्रेम करा. जे गमावलं त्याचं दुःख नको, जे शिकलात ते पुरेसं आहे. विश्व तुमच्या पाठीशी आहे, फक्त श्रद्धा ठेवा. आणि लक्षात ठेवा, संकट म्हणजे संधीचं दुसरं रूप असतं. म्हणून ऑक्टोबर हा तुमच्यासाठी परीक्षेचा नाही, परिवर्तनाचा महिना आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.